मित्रांनो, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, हातपायदुखी, आजपर्यंतचे जितके म्हणून सगळे दुखणे आहेत, फक्त एकच गोष्ट लावल्याने तुमचे सगळे दुखणे नष्ट होतील. तुमच्या डोक्यापासून ते पायापर्यंतचे जितके म्हणून दुखणे आहेत मित्रांनो, ते शंभर टक्के बरे होतील. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या लोकांना शरीरामध्ये खूप जास्त दुखणे आहे, या दुखण्यामुळे त्यांचे आयुष्याचं पूर्णपणे वेदनादायक झालं आहे, तर आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या शरीराचे सगळे दुखणे हे नष्ट होतील. फक्त आणि फक्त एक छोटीशी गोष्ट आहे, स्वस्त गोष्ट आहे. दहा रुपयांच्या आसपास जर तुम्ही ते लावाल तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. होय, आजचा खास व्हिडिओ ज्या लोकांना खांद्यामध्ये दुखत असेल किंवा तुम्हाला गुडघ्यामध्ये सकाळ सकाळी दुखत असेल किंवा बारीक बारीक ज्या वेदना असतील त्या होत असतील, त्यामध्ये जर आज तुम्हाला त्यामधून शंभर टक्के आराम मिळणार आहे. मित्रांनो, कोणाला बारीक बारीक वेदना होत असतील, जणू कोणी आतमध्ये सुई टोचत असेल, सांध्यामध्ये कडकड आवाज येत असेल, आधीसारखी तुमच्यातली जी स्फूर्ती आहे ते नसेल किंवा दुखण्यामुळे आता तुम्ही खूप त्रस्त असाल, तुम्हाला जडपणा, स्टफनेस झाली असेल, तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आज मी तुम्हाला या सोप्या आणि अत्यंत प्रभावी उपायाबद्दल सांगणार आहे. मित्रांनो, यापैकी सगळं घरेलू उपचार आहेत जे लोक घरी बसून करतील तर त्यांना कधीही दुखण्याची शतकानुशतके जुना अनुभव आणि आपल्या आईवडिलांच्या पारंपरिक ज्ञानावर आधारित गोष्टी आहे. हा देशी उपचार जो तुम्हाला सांगला जात आहे तुम्ही घरी बसून करू शकता आणि तुम्ही शरीरातील जे सर्व दुखणे आहेत ते दूर करू शकता. शरीरातील सगळे दुखणे, वेदना हे पूर्णपणे नष्ट करू शकता. दुखणे आणि वातदोष, शरीरातील हाडामध्ये होणारे अनेक प्रकारचे दुखणे, अडकणं, जडपणा जाणवणे, सांध्यामध्ये दुखणे, वर्षापासून तुम्हाला असलेलं दुखणं म्हणजे सांध्यामध्ये जकडले गेले आहेत, जाम झाले आहेत, तर तुम्ही तुमच्या त्या त्रासापासून आता झुंजत असाल तर आज तुम्हाला त्यामध्ये आराम मिळेल. हळूहळू मुळापासून बरे करण्याची अशी ही पद्धत, ही शक्ती, अद्भुत गोष्ट सांगणार आहे. उपाय करण्यासाठी आवश्यक गोष्टी आधी तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आरोग्याशी जोडलेले अनेक बिमारी आणि समस्यावर आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ बनले आहेत. वेगवेगळे रोग, वेगवेगळ्या रोगाबद्दल विस्तारपूर्वक बोलले आहेत. आयुर्वेद आणि घरगुती उपचार याचा उपयोग करून तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये किंवा व्हॉट्सअपवर हा व्हिडिओ शेअर करू शकता, ज्यामुळे या चॅनलसोबत जोडलेले राहाल आणि कोणत्याही प्रकारची तुमचं एखादं दुखणं असेल किंवा एखादा उपचार करायचा असेल तर ते तुम्ही घरबसल्या घरगुती उपाय करू शकता. मित्रांनो, आजचा जो उपचार आहे मी तुमच्यासोबत सादर करणार आहे तो इतर अनेक उपायांपेक्षा अनेक पटीने सोपा, चांगला आणि सुंदर आहे. हा इतका सोपा आहे की तुम्हाला एका मिनिटात तयार होईल.
तुम्हाला कोणतीही मेहनत करायची गरज नाही, जास्त वेळ देण्याची तर गरजच नाही. हा उपाय सर्वात श्रेष्ठ आणि उत्तम आहे. या दोन गोष्टींची गरज पडेल. कोणत्या त्या दोन गोष्टी आहेत आणि कोणत्या दोन गोष्टींची गरज आहे, तर दोन्ही गोष्टी इतक्या सामान्य आणि सहजपणे मिळणाऱ्या आहेत. एकतर त्या तुमच्या स्वयंपाकघरात आधीपासून उपस्थित असतील किंवा आसपासच्या एखाद्या किराणामधून तुम्हाला ते घेता येतील, पण तुम्हाला माहिती नाही. मित्रांनो, किराणा दुकानात देखील तुम्हाला त्या आरामात मिळतील. थोड्याच मिनिटात तुम्ही ते खरेदी करू शकाल. मित्रांनो बघा, उपाय तयार करण्याची प्रक्रिया, हा उपाय बनवण्याच्या प्रक्रियेबद्दल देखील आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुमचे जे काही शरीरातील दुखणे आहे ते नक्की खाली कमेंट करून सांगा किंवा कोणताही प्रश्न असेल तर ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता, मी नक्की त्यांचं उत्तर देईन. मित्रांनो, हा उपाय तुम्हाला सकाळच्या वेळी करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी त्याला लगेच बनवू शकता, परंतु इथे खूपच गरजेची गोष्ट समजावली आहे. या उपचारांचा संपूर्ण लाभ हवा असेल तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला काळजीपूर्वक ऐकावी लागेल, समजावून घ्यावी लागेल. प्रत्येक वाक्य खोलवर समजून घ्याल किंवा कोणताही घाई न करता तरच ती गोष्ट तुमच्या आयुष्यावर असर करेल, तुमच्या आयुष्याचा भाग बनेल. दुखण्याचं कारण वात दोष असो, आपले जुने म्हणजे प्राचीन आयुर्वेद असो, ऋषीमुनींचं म्हणणं होतं की जेव्हा शरीरात वायू प्रकोप वाढतो तेव्हा त्रास होतो. हो मित्रांनो, हे दोन वायू काय आहेत? वायू किंवा वात हे दोन तत्व आपल्या शरीराच्या यंत्राला चालवतात. परंतु जर वायू शरीरात बिघडला किंवा पित्त शरीरात बिघडलं म्हणजे तर असं शरीरात बहुतेक रोग जितके म्हणून आहे तितके ते होण्यास सुरुवात होते. थोड्याच थोडक्यात जर सांगायचं झालं ना तर सांधेदुखीसाठी खास करून एक गोष्ट जबरदस्त आणि जबाबदार असते, ती म्हणजे वायू आणि वातदोष. हो मित्रांनो, हा उपचार बिघडल्यामुळे वायूला शांत करण्यासाठी हा जे उपाय आहे ते मी सांगणार आहे, तो खूप कामी येणार आहे. वातदोषाची लक्षणे जर तुमच्या खांद्यामध्ये नेहमी जडपणा जाणवत असेल, असा अनुभव होत असेल, जणू कोणीतरी वजन ठेवलं आहे, वारंवार एक सुई टोचते आहे, दुखणं होत आहे किंवा झिंझिण्या येत असतील तर तुम्हाला ही सगळी लक्षणे आहेत. गुडघ्यामध्ये जणू कोणी बाळघरीने सुई टोचत आहे असं जर तुम्हाला वाटत असेल, चालताना जळजळ होणे किंवा एखादा अनुभव होणे किंवा शरीरात किंवा हातपायामध्ये जे सा सांधे आहेत त्यामध्ये सतत दुखणे किंवा जडपणा राहणे, तर मित्रांनो तुम्हाला समजून घ्यायचं आहे की तुम्हाला नेमका प्रॉब्लेम हा कुठे आहे. काळजीपूर्वक ऐका. जर तुमच्या मांसपेशामध्ये म्हणजे शरीरातील स्नायूमध्ये नंतर खिचाव, दुखण्याचा अनुभव होत असेल, तणाव किंवा दुखणंही होतच राहत असेल, मित्रांनो विश्वास ठेवा, हा देशी उपचार तुमच्यासाठी एखाद्या चमत्कारापेक्षा कमी ठरणार नाही.
खास करून जेव्हा तुम्ही चालण्याचा प्रयत्न करता, पायऱ्याने चढता किंवा जिन्यावरून वर जाता, त्यावेळी जर तुम्ही वेदना होत असतील तुम्हाला, तर म्हटलं जातं की तुमचा हा उपचार करावाच लागेल. हा घरगुती उपचार अवश्य करा, तर तुमच्या शरीरातील सगळे दुखणे हे गायब होतील. कार्टिलेज आणि सांधेदुखी. मित्रांनो, जेव्हा आपल्या शरीरामध्ये दोन हाडे म्हणजेच जे बोन्स असतात ते एकमेकांना भेटतात तेव्हा एक साधा जॉईंट बनतो, त्याला सांधे म्हणतात. सांध्यामध्ये एक नरम नरम मऊ गादी असते, त्याला कुशनसारखं असतं, ते कुशनचंच काम करते. त्या दोघांना घासण्यापासून थांबवण्याचं ते काम करत असते. सामान्य भाषेत सांगायचं झालं, ही एक गादी एक गोष्ट आहे ज्याला वैज्ञानिक भाषेत देखील कार्टिलेज असं म्हणतात. जर तुम्ही विचार करत असाल की हे कार्टिलेज म्हणजे नेमकं काय, अगदी सोप्या आणि सामान्य भाषेत सांगायचं झालं तर हे एक नैसर्गिक आणि सजीव गादी म्हणून ओळखली जाते, जे देवाने आपल्या शरीराच्या आत प्रत्येक सांध्यामध्ये ठेवून दिली आहे. ते हाडांना पोषण देते. तर सर्वात आधी तुम्हाला ही गोष्ट समजून घ्यावी लागेल काय, तर त्या कार्टिलेजला वाचवायचं आहे, त्याला पोषण द्यायचे आहे, ज्यामुळे दोन हाडे हे घासत जाऊ नये किंवा घासण्यापासून वाचतील. ज्या प्रमाणात तुम्ही वाहनामध्ये तेल टाकता, ऑइल टाकता, ज्यामुळे इंजन पूर्णपणे हे चोक होऊ नये त्याच्यासाठी ते टाकलं जातं, ते घासून जाऊ नये, सांधेदुखी होऊ नये. त्याच प्रमाणात आपल्या शरीराचं जे पोषण तत्व असतं ते गरजेचे आहे. गादी जर सुकून ड्राय झाली तर त्यामुळे आपल्याला सांधे जे असतात ते दुखत असतात. जशी जशी आपलं वय वाढते तसं तसं आपलं शरीर हे आतून पूर्णपणे वीक होतं, तसं तसं कार्टिलेजसुद्धा हळूहळू झिजायला लागतं. अनेकदा तर ते पूर्णपणे नष्ट देखील होतं. या नष्ट होण्यामुळे गादीसारखी जी गोष्ट आहे ती समाप्त होते. तर म्हटलं जातं की सांधेदुखी, गुडघेदुखी, टाच किंवा कुठेही भयंकर दुखणे किंवा तिथे जिथे आपल्याला सूज राहणे, त्रास होणे, नसामध्ये दाब येणे, अशा अनेक लोकांच्या तक्रारी राहतात. गुडघ्यामध्ये जणू सुई टोचत आहे, जडपणा, हे सगळ्या गोष्टी या कार्टिलेजमुळेच होत असतात. मित्रांनो, अनेक लोकांच्या कमेंट देखील असतात की वडिलांधाऱ्या लोकांचं जे एक त-, तक्रार नेहमी राहते की दुखणे होते. मित्रांनो, पायऱ्या चढता जात नाहीत, हाताची मूठ हे वळली जात नाही, उभे राहून चालण्याचा प्रयत्न करताना पायात खूप दुखणे, या सगळ्या गोष्टी स्पष्टपणे इशारा करतात की सांध्याचे कार्टिलेज हे पातळ झाले किंवा नष्ट झाले किंवा ते तिथे नाही किंवा सूज वाढली आहे. हे सगळं पूर्णपणे हा एक सोपा महाउपाय पूर्णपणे एक गोष्टी समाप्त करून टाकेल. मी तुम्हाला जे काही सांगत आहे सर्व विशेष आणि खास गोष्टी ती आहे की शरीरात पुन्हा एकदा कार्टिलेज बनवण्याच्या प्रक्रियेला मदत करते. होय, जुने झाले, खराब झाले, सांध्यांची स्थिती सुधारण्याचा प्रयत्न, हाडांना पुन्हा तयार करणे, लवचिकता त्यात आणणे, मजबूत बनवण्याचे कार्य ही गोष्ट करते.
उपाय करण्यासाठीच्या दोन गोष्टी जी मी तुम्हाला साधी आधी सांगितल्या आहेत, तिला वाचवण्यासाठी फक्त दोनच गोष्टींची गरज असते. परंतु त्या गोष्टी कोणत्या आहेत आणि कशा पद्धतीने यो-, योग्य प्रकारे त्याचा उपयोग करायचा आहे, नंतर त्याची पुढची पायरी काय आहे, ते पूर्णपणे अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला विनंती करतो की संपूर्ण माहिती काळजीपूर्वक ऐका, चांगल्या प्रकारे समजून घ्या, आपल्या आयुष्यात त्याचा अवलंबून त्याचा लाभ नक्की घ्या. आता सर्वात आधी तुम्हाला एक अगदी स्वच्छ, पूर्णपणे सुकी ड्राय काचेचा ग्लास म्हणजे किंवा शिशी घ्यायची आहे. आता तुमच्याकडे ग्लास असेल ग्लास घेऊ शकता, बॉटल असेल, शिशी असेल ते घ्यायची आहे. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट तर हीच आहे, तुम्हाला एक छोटी शिशी कोणतीही चालेल, पण ती काचेची असायला हवी, प्लास्टिकची मुळीच नसावी. तिथे फक्त आणि फक्त काचच लागेल, कारण जेव्हा कधी आपण एखादे तेल किंवा देसी उपचार, आयुर्वेदिक उपचार करतो किंवा जे तेल बनते ते प्लास्टिकच्या शिशीत ठेवतो, तर त्या प्लास्टिकमध्ये असलेले बारीक बारीक खतरनाक रासायनिक कण तुमच्या तेलात पडतात. आता हे कण जेव्हा कधी कधी तुम्ही ते शरीरात तेल, अ, यूज करता तेव्हा आपल्या शरीराच्या आत जातात आणि शरीराला ते खूप जास्त हानिकारक असतात. तेलाची जी काही खरी ताकद आहे मित्रांनो, ती त्याची गुणवत्ता, क्वालिटी कमी करते आणि खराब होते. त्यामुळे सांगितलेलं आहे की काचेची शिशी किंवा ग्लास घ्यायचा आहे तो प्लास्टिकचा अजिबात नसावा. पहिली गोष्ट तेल, ते पण आपल्याला तिळाचे तेल सर्वोत्तम आहे. त्यामुळे तुमच्या घरात आधीपासून जर असेल तर ते घ्या, नाहीतर तुम्ही सरसोचे तेलसुद्धा उपलब्ध असेल तर ते सुद्धा घेऊ शकता किंवा बाजारातून देखील तुम्ही विकत घेऊ शकता. परंतु हा उपचार तुम्हाला जास्त लाभ आणि लवकर असर दाखवेल म्हणून सरसोचे तेल सांगितले, किंवा तुम्हाला जर तिळाचे मिळत असेल तर ते सुद्धा घेऊ शकता. मित्रांनो, माझा सल्ला आहे की तुम्ही सरसोच्या तेलाऐवजी तिळाच्या तेलाचा देखील उपयोग करू शकता, कारण हे खूप जास्त फास्ट काम करत असतं. आपण जेव्हाही आजी आजोबांना हिवाळ्यात दुखणे व्हायचे तेव्हा तिळाच्या तेलाने पायाला मालिश करायचे. म्हणतात की तिळाचे तेल पूर्णपणे नैसर्गिक, भेसळविरहित नसते. त्याची तारीस नेहमी गरम असते. शरीरात वायूमुळे आलेली थंडक, सुकेपणा दूर करण्याची ताकद त्यात आहे. आयुर्वेदात मानले तर तिळाच्या तेलाला सर्वोत्तम औषधी गुणधर्म मानले जाते. जिथपर्यंत घरात आपण जिथेही कोणतेही धार्मिक कार्य करतो किंवा आयुर्वेदात ग्रंथात देखील लिहिलेलं आहे की तेल शब्दाची खरी उत्पत्ती तीळ शब्दातून आहे. बाकीचे ते सगळे तेल आहेत ते नंतर आहेत. दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे कापूर. आयुर्वेदाच्या पद्धतीने ग्रंथात स्पष्टपणे म्हटलं आहे की जो माणूस रोज आपल्या संपूर्ण शरीरावर तिळाच्या तेलाने हलक्या हाताने मालिश करतो त्याला आयुष्यभर गुडघेदुखी, शरीराचे कोणत्याही भागाचा किंवा सांध्यांचे जखडणं हे कधीही झालेले नसते, ते कधीही होत नाही आणि तो वेदनापासून वाचतो. याच कारणामुळे मी खास देशी उपचार तुम्हाला तिळाच्या तेलाचा उपाय करण्याचा सल्ला देत आहे. मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती हे काळजीपूर्वक ऐकावी लागेल. घरगुती आणि देशी उपचार तयार करण्यासाठी आपल्याला अजून एका गोष्टीची गरज पडेल, चमत्कारिक गोष्ट लागेल, ती म्हणजे काय? तिचं नाव आहे कपूर. होय मित्रांनो, कपूर नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल.
जवळपास सर सगळ्यांच्या घरात असते आणि ज्या घरात जास्त पूजापाठ, आरती आणि धार्मिक कार्य होत असतील त्या घरी आरामात मिळते. तरी तुमच्या घरात नसेल तर तुम्ही बाजारातून देखील घेऊ शकता. कपूर काय आहे? कपुरामध्ये नैसर्गिक दुखणे म्हणजे जे दुखणं आहे ते पेन किलर सारखं काम करतं आणि सूज कमी करण्याची ताकद त्यात आत आहे. त्यातील तीव्र सुगंध आपल्याला मनाला शांती देतो आणि शक्ती देतो आणि थंड गरम प्रभाव त्वचेसाठी आत खोलपर्यंत उतरतो. जखडलेला स्नायू आराम देण्यादेखील ते गुणधर्म त्यात असलेले असतात. आजकाल लोक फक्त एक उपाय लक्षात ठेवतात आणि करतात, ते म्हणजे श्वास घेताना त्रास होतो, नाक बंद होणे, उघडण्यासाठी बस यासाठी त्याचा वापर करतात. पण तुम्हाला माहिती आहे का, ऑक्सिजन किंवा प्राणवायूची पातळी सुधारण्यासाठी कपुराचा जास्त उपयोग केला जातो. पण मित्रांनो, कपुराचा सर्वात खास गोष्ट ही आहे की ते खूप जलद गतीने आपल्या श्वास घेण्याची शक्ती देखील वाढवण्याचा गुणधर्म ठेवतो. आतमध्ये व्यवसायाची कार्यक्षमता देखील मजबूत करते. एवढंच नाही, पण याचे एक खास देशी उपचार आपण त्याचा उपयोग करताना फक्त आणि फक्त एकच गोष्टीसाठी उपयोग करायचा आहे, ते म्हणजे पायातील दुखणे, सांधे सूज, सांधे जाम आलेले किंवा अखडलेले कमी करण्यासाठी. त्यासाठी कोणत्याही हाडांचा त्रास झाला असेल, हालचाल करण्यात अडथळा येत असेल त्यात आराम पोहोचवू शकते. तेल तयार करण्याची कृती आता तुम्हाला काय करायची आहे, कपूर दोन दाणे छोटे तुकडे घ्या आणि या दोन्ही तुकड्यांना तुम्हाला कोणत्याही खलबत्त्यामध्ये किंवा कोणत्याही भारी वस्तूने, मजबूत वस्तूने चांगल्या प्रकारे वाटून घ्यायचं आहे. मग कपूर बारीक पावडर आणि बारीक चूर्ण करायचं, मग ते तयार होईल. अशा पद्धतीने मोठे तुकडे बारीक न राहतील याची काळजी घ्यायची, तिथपर्यंत त्याचा आपल्याला पावडर करायचा आहे. त्याला त्या काचेच्या श-, शिशीत टाकायचे आहे ज्यात तुम्ही आधीपासून तिळाचे तेल भरून ठेवले आहे. मित्रांनो, काचेची शिशी, त्याच्या आत तिळाचे तेल, त्यात कापूर पावडर टाकायचा आहे. मित्रांनो, जसा कापुराचा पावडर तेलात मिसळून जाईल तसं शिशीला हवा बंद करून घ्यायचा आहे. म्हणजे शिशीला चांगल्या प्रकारे सील बंद करायची आहे. हलक्या हलक्या हाताने हळूहळू हलवायचं आहे, म्हणजे त्याचं आपल्याला मिश्रण करायचं आहे. कपूर एकमेकात पूर्णपणे मिसळून जावे. तेल चार्ज करण्याची पद्धत तयार झालेली आहे. आता आपल्याला त्याला चार्ज करावं लागेल, म्हणजे कमीत कमी आपल्याला उन्हात एक तास ठेवावं लागेल, कारण जेव्हा हे मिश्रण आपण उन्हात ठेवू त्यानंतर त्याचा खूप जास्त चांगलेपणा आपल्याला जाणवायला लागेल, कारण त्यात सूर्याची जी किरणे आहे ती त्याच्यात खूप जास्त तेज आणि प्रभावशाली त्याला बनवून टाकतील. तेव्हा तुम्ही ही शिशी उन्हात ठेवा, कारण याचा जास्त फायदा होईल. त्यानंतर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी रात्री झोपताना हे तेल लावू शकता. शक्यतोवर तुम्ही सकाळी किंवा दुपारच्या वेळेला लावा, कारण त्या वेळेला हे शरीरात खूप लवकर ॲब्झॉर्ब होते, आपल्या शरीरात जास्त शोषले जाते आणि याचा आपल्याला त्या वेळेला जास्त फायदा होऊ शकतो.